नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या छानशा एका minivlogमध्ये. तर आज आहे gurupurnima, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून मी छानशी पूजा करून घेतली. त्याच्यानंतर सुरू झालं माझा रोजचा दिनक्रम. ह्या अहोंना डब्बा दिला, त्याच्यानंतर श्रेयाच्या डब्याची तयारी. म्हणजे आज तिच्या स्कूलमध्ये गुरुपौर्णिमेचं सेलिब्रेशन होणार होतं आणि येल्लो कलरची थीम होती. तर त्यांनी सांगूनच दिलं होतं की टिफिन पण येल्लो कलरचाच हवा आहे. तर त्याच्यामुळे जिलेबी आणली होती आणि कॉर्न असा बॉईल करून हळद मीठ टाकून मी तिला दिला आहे. तर त्याच्यानंतर तिला रेडी करत घेतलं, म्हणजे मुलांचं त्यांनासुद्धा येल्लो कलरचाच कपडे घालायचे होते. त्याच्यामुळे मग तिला हे मला येल्लो लेमन येल्लो कलरचं टी शर्ट, एकदम येल्लो नाही भेटलं पण लेमन येल्लो कलरचं भेटलं, ते मी तिला घेऊन आले. आणि असे छान त्याच्यासोबत तिला ना टॉईज पण द्यायचे होते, त्याच्यामुळे येल्लो कलरचा असा मी तिला टेडू दिला आहे. gurupurnima आहे आणि ती जाताना बाप्पाला नमस्कार करतेच, तर असं बाप्पाला नमस्कार केला आणि मलासुद्धा केला, कारण का आज होती gurupurnima. आणि मग ही रेडी आहे येल्लो कलरचं टी शर्ट घालून जाण्यासाठी. ती गेल्यावर मी मस्त माझी उपासना उरकून घेतली. भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. बाय.